कुठे? दादडे. दादडे तो कुठे?
एकरमगड.
Hallelujah, hallelujah. तिथे थांबा, नंतर आणा. हा, हालेलुया. बघ भाऊ, मला दुसरूंदा देव सांगत आहे, तुझ्या जीवनात तुला पक्की त्रास भेटलेली आहे, कंटाळलास, एवढी तुला त्रास पडली असं देव सांगतो. खरं आहे की खोटं? खरं आहे. बाई, तुझं नाव काय? अरुणाबाई. Hallelujah, hallelujah. देव सांगतो की तुझ्या पोटात ही त्रास आहे, आग आहे आणि त्याच्या भार इकडनं परत येत आहे. हे खरं आहे की खोटं? भाऊ, खरं काय खोटं? खरं आहे. माईक धरा. हालेलुया. हा, बघ, देव सांगतो हे डोक्याला आग होतो, हे चावते, हे दुखते फार, असं तुला होतो. हे खरं आहे की खोटं? खरं आहे. टाळ्या वाजवायचं आहे. हालेलुया. बऱ्याच दिवस तर तुला बरोबर झोप लागली नाही, बरोबर झोप लागली नाही, त्रास पडली असं देव सांगतो. भाऊ, खरं आहे की खोटं? टाळ्या वाजवायचं आहे. Hallelujah, hallelujah. बाई, तुझ्या या पोटात आणि कमरेकडची पण अशी दुखा लागला, आग होत होती, दुखत होतं. बाई, हे खरं आहे की खोटं? खरं आहे. टाळ्या वाजवायचं आहे. हालेलुया. देव सांगतो भाताचा भाग म्हणजे एक ठिकाण जास्त वाढ दिसत नाही, कमी, असं देव सांगतो. हे खरं आहे की खोटं? खरं आहे. टाळ्या वाजवायचं आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. तुम्ही देवावर विश्वास कराल काय? येशूवर विश्वास कराल? जर येशूवर विश्वास कराल तर हे आजार प्रभू येशू काढून टाकणार आहे. हे आजार जे आहे, जे दुःख आहे, बाहेरचं आहे. ह्याच्यासाठी तुम्ही बाहेर प्रयत्न केलेला आहे असं देव सांगतो. केलं होतं काय? काही भगत डॉक्टर केलं होतं का? कुठे कुठे गेलं होतं? कुठे गेलं होतं तुम्ही? काय उपाय केला होता?
बघा, डॉक्टर गेला होता? डॉक्टरकडे गेला होता? भक्ताकडे? भक्ताकडे गेला होता? डॉक्टरकडे गेला होता? आज येशूकडे आलेत ना? तुम्ही येशूकडे जात नाही ना? येशूकडे आले ना? आज येशूकडे आले, चांगले चांगले दवाखान्यात आला, नसीब आहे. हा, हा चांगला उपाय आहे तुमचा. तुमचा आजार प्रभू येशू आज काढून टाकणार आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. हालेलुया. जसं तुमच्या ह्या भागात वाडा आहे, वाडा, वाडा. एक झाड आज पण येशू दाखवत आहे, देव दाखवत आहे, झाड उंच आहे. ठीक आहे, टाळ्या वाजवायचे आहे. हालेलुया. दोन रस्ता आहेत, दोन. बारीकली झाड आहेत, जुनी झाडा लाकडं आहेत, तिथून एक शिडी आहे, म्हणजे बारीक वाडा. खरं आहे खोटं? खरं आहे. टाळ्या वाजवायचं आहे. हालेलुया. इकडनं मार्ग, मार्ग पण दाखवतो. खरं आहे खोटं? हालेलुया. हालेलुया. मी तुमच्या इथे जाऊन आला. तुमच्या शेतावर भात दिसते, वाढ होत नाही. खरं आहे खोटं? जेवण बरोबर लागत नाही. खरं आहे खोटं? खरं आहे? टाळ्या वाजवायचं आहे. हालेलुया. पहिला एक मांजर येत होता, मांजर. तुम्हाला माहित आहे? खरं आहे खोटं? खरं आहे? टाळ्या वाजवायचं आहे. हालेलुया. दोन वेळा दरवाजाजवळ ना पाठीमागे पण माणूस कसा खोकतो तसा आवाज आला होता. खरं आहे खोटं? खरं आहे? टाळ्या वाजवायचं आहे. हालेलुया. आज तुम्ही देवाकडे आलेत, माझ्याकडे नाही. ईश्वर विश्वास करा, करा. येशू बरा करणार आहे. भाऊ, संडासाच्या मार्गाला त्रास आहे, देव सांगतो. खरं आहे खोटं? हकीकत असेल तर सांग, नाही नसेल तर नको. खरं आहे? टाळ्या वाजवायचं आहे. हालेलुया. बाई, तू विचार करत आहेस, देव सांगतो, विचार करतोस की कुठे जाव, माझा नवरा कसा बरा होईल असं तू विचार करतो, पण हे विचार जे दुष्टता आहे ते विचार सोडत आहे. तुला विचार येत होतं का?
येत होतं ना.
विचार येत होतं?
हालेलुया. बाई, एक भाग कोणता तरी तुझे दुखत होता, कोणता? टाळ्या वाजवायचा आहे. हालेलुया. आज हे दुःख येशू काढणार आहे. ईश्वर विश्वास करा. तुम्ही प्रयत्न केला, पैसा कमावला, गमावला, गेला खतम. देव सांगतो, खरं आहे खोटं? टाळ्या वाजवायच्या आहे. हालेलुया. तुम्ही घरात गेला, घरात गेला काय खोलीत खोलीत ढिबरतात, खोलीत गेला ना काही विचार बदलतात. देव सांगतो, खरं आहे का? ते खोली दाखवतो, खरं आहे का खोटं? खोली आहे, टाळ्या वाजवायच्या आहे. हालेलुया. कोणी काय फोटो दिसत आहे, काय आहे फोटो? गणपतीचा. बापरे, ठीक आहे, एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. हालेलुया. आहे ना? आहे ना? ठीक आहे, टाळ्या वाजवायच्या आहे. हालेलुया. देव आज तुम्हाला बदलणार आहे. देवाने तुम्हाला इथे आणलेलं आहे, मी नाही, देवाने तुम्हाला आणलेलं आहे आणि तुम्ही देवाकडे आहे, तुम्ही माझ्याकडे नाही, तर तुम्ही देवावर विश्वास कराल? कराल? देव तुमचा आजार काढून टाकणार आहे, ठेवणार नाही. आज आजार मुक्ती, नशा मुक्ती, दुःखातून, संकटातून, पीडेतून आज देव तुम्हाला मोकळं करणार आहे. ईश्वर विश्वास कराल का? हात जोडा, जोरात टाळ्या वाजवायच्या आहे. प्रभू येशूच्या पवित्र नावात परिपूर्ण धन्यवाद येशू बाबा तुम्हाला परमेश्वर. हालेलुया. हालेलुया.